मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं येवला तालुका जनसंपर्क दौऱ्याला आता सुरुवात केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा भगवा झेंडा विधानभवनावर फडकवण्यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आता कंबर कसली असून आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना येवला तालुका यांच्या वतीनं तालुका जनसंपर्क दौऱ्याला आता सुरुवात झाली आहे. या दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत असून शेकडो विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याची माहिती तालुका प्रमुख पांडुरंग शेळके यांनी दिली आहे. येवला तालुक्यातील अंदरसूल, नगरसूल, राजापूर, पाटोदा या गटामधील गावांमध्ये दौऱ्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारमधून झालेली कामे जनतेपर्यंत घेऊन जाण्याचा या अभियानाचा उद्देश असून याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख अमोल सोनावणे, किशोर सोनावणे, किशोर बागुल आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळपास दोन दिवसापासून आपण शिवसेनेच्या माध्यमातून तालुका जनसंपर्क दौरा करत आहोत. या दौऱ्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना भेटीगाठी या ठिकाणी या निमित्ताने देत आहोत. वरिष्ठांच्या आदेशानुसार तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते यांना सोबत घेऊन हा तालुक्याचा दौरा या ठिकाणी चालू आहे. या दौऱ्यामध्ये खरं तर अनेक चांगले कार्यकर्ते, जे दोन नंबरच्या फळीतले महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत, ते खरं तर शिवसेनेवरती विश्वास ठेवून पक्षामध्ये येण्याचं संकेत त्यांनी दिलेले होते. त्याच पद्धतीने दौरा करून अशा शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश या दोन दिवसाच्या दौऱ्यामध्ये केला आहे. अजून त्यात महत्त्वाची बाब म्हणजे तालुक्यामध्ये जवळपास नवीन पन्नास ठिकाणी बूथप्रमुख देखील या दौऱ्याच्या माध्यमातून नेमलेले आहेत. तसंच येणाऱ्या काळामध्ये साहेबांचं जे काम आहे, मुख्यमंत्र्यांचं, ते काम जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या दौऱ्याच्या माध्यमातून केलं जात आहे. लोकसभेच्या माध्यमातून प्रत्येक बूथप्रमुखांना या ठिकाणी पुढील पक्षाचे जे ध्येय धोरणं येणार आहेत त्याबद्दल देखील सूचना वेळोवेळी या दौऱ्याच्या माध्यमातून देण्यात आहेत. उर्वरित तालुक्याचा दौरा देखील उर्वरित दोन दिवसामध्ये लवकरात लवकर केला जाईल.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.